नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे MPSC PARIKSHAN या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज MPSC combine group B main 2024 एक्झामबद्दल discussion करणार आहेत. कट ऑफबद्दल पण डिस्कशन करणार आहेत. जेव्हा 29 जून ला MPSC group बीचा मेन एक्झामिनेशन झाली, मेन एक्झामिनेशन झाल्यानंतर प्रत्येकांची रिॲक्शन अशी होती की खूप सोपा पेपर आहे, सोपा पेपर आहे, आणि ॲक्च्युली सोपा पेपर होता. त्याच्यानंतर जे क्लासेसच्या आन्सर कीज वगैरे आल्या त्यानुसार मुलांना खूप मार्क येत होते. जवळपास 325 प्लस पण खूप जणांचे मार्क गेले असं ऐकण्यात आलं. बट ते दरवेळेसच आहे की पेपर झाल्यानंतर सोपं वाटतो. नंतर आयोगाची आन्सर की आली. आयोगाची आन्सर की आल्यानंतर ॲक्च्युअल मुलांचे स्कोअर जे क्लासेसच्या आन्सर कीनं काढलेले होते ते पाच सहा पाच सहा प्रश्नांचा डिफरन्स आलेला आहे. त्यामुळे जे 325 प्लस सांगायचे त्यांचे ऑलरेडी एक 8-9 मार्क तर कमीच झालेले असणार ऑब्व्हियसली, बरोबर आहे. आणि त्यात हा पण प्रश्न आहे की किती जण लोक हे खरे मार्क सांगतात. तर मार्केटमध्ये जो मार्क्सचा फुगवटा आहे आणि ॲक्च्युली आपण कोणावरतीही विश्वास नाही ठेवू शकत की हे खरे मार्क सांगतात का नाही. त्यावरून एक आपण अंदाज घ्यायचा प्रयत्न करूया की कोण STI साठी, ASO साठी सेफ आहे. हा पूर्णपणे अंदाज आहे. प्रत्येकजण आपापल्या मेथड्सनुसार कट ऑफ प्रेडिक्ट करायचा प्रयत्न करतात. कोणीही 100% खरं प्रेडिक्ट करू शकत नाही. बट आपण एक गेस वर्क करूया. हा 100% असेलच असं नाही, जस्ट आपल्याला एक बेसिक आयडिया मिळून जाईल, यावरून एक अंदाज आहे. जर यावेळेस आपण प्रिलिम्सचा जर विचार केला तर त्यांचा कट ऑफ होता किती, 62.5 कट ऑफ होता ओपनचा. याच्यानुसार MPSC ने 8179 कॅन्डिडेट्स हे मेनसाठी सिलेक्ट केले, बरोबर. आता एक लमसम जर विचार केला तर ओपनचे किती, महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन 72% रिझर्वेशन आहे. सो 28% हे ओपन कॅटेगरीमध्ये पास झाले आणि OBC 29% OBC वाले आणि EWS वाले तर आहेत 10% आणि SEBC वाले 10%. जर 28, 29 आणि 10 बघितलं, जवळपास 60% लोक जे आहेत त्यांना 62.5 मार्क्स आहेत. जर 8179चे 60% जर बघितले तर जवळपास 5000 मुलं असतील की त्यांना 62.5 मार्क्स असणार हे प्रिलिम्ससाठी.
तर असा विचार केला असता आपण एक करू शकतो की प्रिलिम्सचा पेपर खूप सोपा होता as compare to group C, पण खूप सोपा होता. खूप सोपा असल्यामुळं काय झालं की मार्क्स वाढले. जर आता ह्याच्यावरनं आपण मेन्सकडे गेलो, ग्रुप बीच्या मेन्सकडे, तर जवळपास पेपर 2 ह्याचा ग्रुप मेन्सचा पेपर 2 आणि प्रिलिम्सचा पेपर हा सेमच आहे, जवळपास सिलेबस जवळपास सेमच आहे, थोडंसं व्हेरिएशन येतं. बट मेन्सची डिफिकल्टी लेवल ह्या प्रिलिम्सच्या डिफिकल्टी लेवलपेक्षा कधीही जास्तच होती. जास्त असल्यामुळे कसं असतं की ह्याच्यामध्ये मेन्सला 22 प्रश्न मॅथ्स आणि रिझनिंग वगैरे सगळं मिळून, आणि बाकीचे ऍक्ट्स आहेत आणि बाकीचे करंट अफेअर्स वगैरे सगळं जे कॉम्बिनेशन असतं ते प्रिलिमपेक्षा थोडंसं टफ असतं. आणि यावेळेसचे ऍक्टचे प्रश्न पण अवघड होते आणि मॅथ्सला ज्यांना टाइम मॅनेजमेंट चालली जमली चांगली तेच मॅथ्सकडे वळू शकले. तर आपण एक अंदाज जर घ्यायचा प्रयत्न केला तर इथं प्रिलिम्ससाठी जे 62.5 म्हणजे हा ॲव्हरेज स्कोर झाला कट ऑफसाठी पास करण्यासाठी. आणि डिफिकल्टी लेवल बघता आपण पेपर 2 साठी एक काम करू शकतो की 55 हा आपण मुलांचा ॲव्हरेज स्कोर पेपर 2 साठी पकडू शकतो, एक अंदाजे की 55 वगैरे सगळ्यांना ॲव्हरेज ज्यांचा अभ्यास आहे त्यांना मार्क पडले असतील. आणि ह्याच्यावर 60 गेले तर 60 पकडले तर हे जे चांगला अभ्यास करतात, खूप चांगला अभ्यास असतो त्यांचा, सिरियसली अभ्यास करतात, त्यांना 60 मार्क मिळू शकतात. आणि 65 प्लस जर गेलो आपण तर हे सगळे टॉपर्सचेच मार्क्स असतील, बरोबर? म्हणजे अंदाज घेतला तर 65 प्लस मार्क घेणं हे खूप कठीण आहे त्या मानाने. 70 प्लस तर very tough, very tough in paper 2. आणि पेपर 1 लँग्वेज पेपरचा विचार केला तर नॉर्मली काय असायचं की 70 प्लस म्हणजे गुड स्कोर म्हणायचे आधी. बट मागच्या वेळेसचा आणि या वर्षीचा जो पॅटर्न चेंज झाला त्याच्यानुसार जर बघितलं आणि या वर्षीची डिफिकल्टी लेवल पेपरची पाहिली तर 80 प्लस हे टॉपर्सचे स्कोर मानू शकतो. काही काही टॉपर्सचे स्कोर पण मार्केटमध्ये आले असतील की एकाला 91 आहेत, एकाला 92 आहेत, कुणाला 90 आहेत, असे बोटावर मोजणे इतके कॅन्डिडेट असतात. एक 10 एक पकडून चला की ज्यांना एवढा स्कोर असेल, 85 प्लस असतील असे. 80 प्लस हा चांगला स्कोर, गुड स्कोर. तर आपण जर ह्याचं कॅल्क्युलेशन केलं तर paper 1 80 plus is a good score आणि paper 2 65 plus is a good score. So दोघांची बेरीज होते 145 plus. So 145 plus is a very good score.
म्हणजे इथपर्यंत जाण्यासाठी खूप खूप कठीण आहे मुलांना, इथपर्यंत जाण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात आणि कोणालाही मार्क पडू शकत नाही तेवढे. आता वाटेल की लोकांना की मेन्सच्या मार्केटला खूप मार्क्स आहेत वगैरे वगैरे, बट टाइम मॅनेजमेंट आणि ज्यांना पेपर 1 मध्ये मार्क्स आहेत त्यांना पेपर 2 मध्ये पण एवढे मार्क्स येणे हे खूप कठीण असतं. हे दोघांचं कॉम्बिनेशन बसणं गरजेचं असतं. एखाद्याला समजा 90 मार्क जरी असले पेपर 1 ला तर पेपर 2 ला 70 आणणे खूप अवघड असते, 65 आणणे सुद्धा खूप अवघड असते. तर आपण एक बेस पकडून चालूया की 145 plus is a good score. हा बेस आहे. आता एक आपण अंदाज घेऊया की मेन्स एक्झाम किती जणांनी दिली, 8179 जणांनी या वर्षीची मेन्स दिली आहे. आता एवढ्या बल्कमध्ये मेन्स एक्झाम देणे म्हणजे हे आजच्या हिस्ट्रीमध्ये खूप क्वचितच असतं की ग्रुप बी मेन्स एवढे देणे. आपण जर रेफरन्स काढला तर ह्याचा रेफरन्स आपल्याला मिळू शकतो की 2021चा STI चा पेपर, ज्यावेळेस 600 जागा होत्या, बरोबर, 600 जवळपास. तर त्यावेळेस मेन्स किती जणांनी दिली होती, तर त्यावेळेस मेन्स दिली होती जवळपास 10,000 मुलांनी मेन्स दिली होती जवळपास. तर आपल्याकडे डेटा आहे तो. हे जर बघितलं आपण डेटा ह्याचा तर हे बघा, हे जवळपास 9,995 मुलांनी 2021 STI ची मेन्स दिली आहे, बरोबर. ठीक आहे, हा आपण रेफरन्स घेऊ शकतो. आता ह्या बेसिसवरती जर आपण कट ऑफ काढायचा प्रयत्न केला की एवढे मुलं आहेत, तर ASO च्या आपल्या ओपनच्या किती जागा आहेत, 14 जागा, आणि STI च्या ओपनच्या किती जागा आहेत, 60 जागा. सो 74 जागा ओपनसाठी आहेत टोटल, बरोबर. तर आता एक रेफरन्स पॉइंट काढूया आपण. काय एक रेफरन्स कडे जायचा प्रयत्न केला तर फर्स्ट 14 जर कॅन्डिडेट बघितले आपण तर 14 कॅन्डिडेटला 293.5 मार्क भेटलेले आहेत, बरोबर. आणि तिथून पुढे आपण 60 घेऊया STI साठी, किती होतं 74 नंबर समजा, 74, हा 74, याला किती मार्क आहेत 283.5 मार्क्स, बरोबर. तर हे सगळे ओपन कॅन्डिडेट्स बरं का, ओपन कॅटेगरीसाठी, जनरल कॅटेगरीनुसार त्याच्यानुसार व्हेरिएशन येतं. तर एवढ्या बल्कमध्ये दिलेल्या मुलांनी दिलेला पेपर पाहता आणि ह्याच्यातला डिफरन्स बघा, आपल्याला वाटत होतं की एवढ्या मुलांनी बल्कमध्ये पेपर दिलाय म्हणजे व्हेरिएशन खूप कमी असणार, एक एक मार्कामध्ये खूप कॅन्डिडेट असणार, बरोबर आहे, असतात कॅन्डिडेट सगळे. बट ह्यावेळेस 10, हे 2021 बघितला, 10,000 जणांनी पेपर दिलेला असताना सुद्धा हे व्हेरिएशन बघितलं 301, 298, 297, 297 हे व्हेरिएशन्स आहेत.
तर आपण एक काम करूया की या वर्षीचा पेपरची डिफिकल्टी पाहता आपण म्हणू की 2021 पेक्षा खूप सोपा पेपर होता आणि प्रिलिम्सचं पण पाहिलेलं आहे की आपण मार्क्स किती वाढले आणि आपण मग एक अनालिसिस केलं होतं की 145 प्लस is safe score असू शकतो. तर हे डिफिकल्टी लेवल 2021 ची बघता आपण एक लमसम विचार केला तर मुलांना 10 प्लस मार्क वाढले असतील सगळ्यांचे कट ऑफ पेक्षा. तर आपण 10 प्लस जर पकडलं तर हे 293 आहे. सो 293.5 प्लस 10 असं पाहिलं तर 303.5 मार्क होतात ASO साठी, बरोबर. आणि तिथून पुढच्या 60 जण जर कॅन्डिडेट घेतले आपण 74 तर किती हे 283. सो 283.5 प्लस 10 किती होतं is equal to 293.5, बरोबर. हे कशासाठी? STI साठी. आणि PSI च्या 20 जागा ओपन साठी आहेत, बरोबर. तिथून पुढे जर 20 आपण ऍड केल्या किती होतं? 94 होतं ना, 94 किती 282.5, याच्यात 10 ऍड केलं तर 292.5 येतं, बरोबर. हे PSI साठी. तर आपण ह्या बेसिसवरती आपण एक प्रेडिक्ट करू शकतो की ASO, STI आणि PSI यांचा एक कट ऑफ आपण प्रेडिक्ट करू शकतो की ASO चा किती काढला होता आपण 303.5, STI चा 293.5 आणि PSI चा किती 292.5. हे कोणासाठी? Open general male कॅन्डिडेटसाठी. हा कट ऑफ या बेसिसवरती आणि डिफिकल्टी आणि एक आपण मागचं केलेलं अनालिसिस या सर्वांच्या बेसिसवरती हे एक लॉजिकली हे आयडियल असू शकतं. ह्याच्या प्लस राहील पण किती पण वाढणार नाही. मला असं वाटतं की अंदाजे या रेंजमध्ये कुठंतरी याचा कट ऑफ राहिलेला पाहिजे, बरोबर. आणि कॅटेगरीनुसार त्यांच्या जागेनुसार त्याच्यानुसार ऍडजस्ट होईल कट ऑफ खाली वरी काय असेल ते, बरोबर. बघा हा अंदाज लावलेला आहे, तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही माझ्या लॉजिकशी सहमत आहात का नाही हे तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. बघा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ओव्हरऑल, त्यानुसार तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.